जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. मी कशी जाऊ वारीला ग बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. हो हो हो. मला करावे वाटे चार धाम, मला करावे वाटे चार धाम, पण माझ्या घरी माझ्या मुली आल्या दोन, पण माझ्या घरी माझ्या मुली आल्या दोन. एक झाली बाळातीन, दुसरी आली रागान. एक झाली बाळातीन, दुसरी आली रागान. म्हणून सोडू कशी घराला न बाई, मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. हो हो हो. मला करावे वाटे चार धाम, बाई मला करावे वाटे चार धाम. माझ्या घरी सुना आहेत दोन, माझ्या घरी सुना आहेत दोन. एक आहे ऐदी फार, दुसरी गेली माहेरी निघून. एक आहे ऐदी फार, दुसरी गेली माहेरी निघून. म्हणून सोडू कशी घराला न बाई, मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. हो हो हो. मला करावे वाटे चार धाम, बाई मला करावे वाटे चार धाम. पण माझ्या घरी म्हशी आहेत दोन, पण माझ्या घरी म्हशी आहेत दोन.
अन त्यांचं काढील कोण शेण, दूध काढील कोण? त्यांचं काढील कोण शेण, दूध काढील कोण? म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. हो हो हो. मला करावे वाटे चार धाम, बाई मला करावे वाटे चार धाम, पण माझ्या घरी सासू सासरे म्हातारे दोन. पण माझ्या घरी सासू सासरे म्हातारे दोन. आणि एक आहे खाटल्यावर पडून, दुसरं गेलं आताच मरून. एक आहे खाटल्यावर पडून, दुसरं गेलं आताच मरून. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. हो हो हो. असे एक दोन तीन नातू आहेत मला सहा जण. एक दोन तीन नातू आहेत मला सहा जण. दोन आहेत पाळण्यात झोपून, एक आहे मांडीवर बसून. सध्या पैसे नाही म्हणून मी शेगावीचा नाही पाहिला गजानन. बोला पंढरीनाथ भगवान की जय, काशी विश्वनाथ महाराज की जय. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला.